अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा. आता आपण त्या दिवशी गुढीपाडवा गुढी कशी उभा करायची या संबंधीचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेलाच आहे आपल्या चॅनलवरती. त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, आत्ताच टाकलेला आहे 2 दिवसापूर्वी, तर तुम्ही तो पहा. आता आज आपण पाहणार आहोत गुढी कशी उतरवायची आणि गुढी उतरवताना कोणता मंत्र बोलायचा व त्याला जे काही साहित्य आपण लावलेलं होतं त्या साहित्याचं करायचं काय. कारण बघा आपण जे साहित्य वापरलेलं आहे मग ते लिंबाची ढाळ असोत, ते आपण निर्माला टाकून देतो, साखर असेल, साखरगाठ असेल ती खातो किंवा आपण ती देखील पाण्यात सोडून देतो, किंवा जो कलश आपण उलटा करून टाकलेला आहे तो डायरेक्ट बेसिकमध्ये धुवायला टाकतो. असं करायचं का? तर असं अजिबात करायचं नाहीये. काय करायचं आहे या दिवशी आपण ज्यावेळेस गुढी उभा करतो, बघा तुम्हाला जसं की सांगितलं आपल्याला वेळूची काठी लागणार आहे, वस्त्र लागणार आहे, साखरगाठ लागणार आहे, हार लागणार आहे, लिंबाचे ढाळे लागणार आहेत, आंब्याचं तोरण लागणार आहे, नंतर साखरगाठ लागणार आहे व कलश लागणार आहे. आपण कलशावरती ज्यावेळेस उलटा करून ठेवतो आणि तांब्याचाच कलश घ्यायचा आहे, तांब्या नाही लावायचा, तांब्याचा तांब्याच लावायचा आहे. कलशावरती स्वस्तिक काढायचं आहे. ज्यावेळेस तो उलटा ठेवतो त्यावेळेस त्याच्यात सात्विक लहरी ज्या जमिनीतून येतात त्या तो तांब्या आकर्षित करत असतो. त्यामुळे आपल्याला त्या आकर्षित करतो त्यावेळेस आपल्याला आपल्या घरामध्ये धन धान्याची कमतरता पडू नये यासाठी आपल्याला तो तांब्याचा तांब्या असा उलटा लावायचा असतो आणि त्यावेळेस त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं असतं. हे सामर्थ्याचं प्रतीक आहे, आपलं यश प्रदान करणारं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच हे करायला विसरायचं नाहीये. बघा आपण ज्यावेळेस गुढी उभा करतो सकाळच्या वेळेस आपण उभी करणार आहे, सायंकाळच्या वेळेस सायंकाळ सूर्योदयाच्या अगोदर म्हणजे 4 4:30 पर्यंत तुम्हाला गुढी उतरवून घ्यायची आहे. त्यावेळेस तुम्हाला गुढी उतरवताना फक्त एक मंत्र बोलायचा आहे, ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः. म्हणजे ब्रह्मदेवतांना व त्या गुढीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची कधीच कमतरता पडू देऊ नका. माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक सदस्याचं आयु आरोग्य चांगलं राहू दे व प्रत्येक व्यक्तीची प्रगती अशीच प्रत्येक व्यक्तीची प्रगती त्याचप्रमाणे भरभराटी होत जाऊ दे. प्रत्येक व्यक्तीला यशाची पायरी चढताना आम्हा सगळ्यांना बघायचं आहे आणि अशी प्रार्थना करायची आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः असा मंत्र 3 वेळा बोलून तुम्हाला गुढी जागून थोडी हलवायची आहे. आता बघा गुढीला जी साडी लावलेली आहे ती आता तुम्ही नेसणारच आहात. त्याच पद्धतीने जी तुम्ही जो कलश होता त्या कलशाला डायरेक्ट बेसिनमध्ये टाकायचं का तर नाही. कलशाला काय करायचं आहे ते आपल्या घरातील जे काही धान्य आहेत मग त्या अर्थात गहू असेल तर त्या तांब्यामध्ये तुम्हाला गहू भरून ठेवायचे आहेत आणि तुमच्या देवघराच्या जवळपास तुम्हाला तो कलश ठेवायचा आहे. कारण त्याच्यामध्ये तुम्हाला जसं एक सांगितलं की जमिनीतून ज्या सात्विक लहरी असतात तो तांब्या आकर्षित करत असतो, त्यामुळे ते धनधान्य तुम्ही त्याच्यात धान्य भरून ठेवल्यामुळे आपल्या अन्नधान्यात किंवा अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. अन्नाची कधीच कमतरता भासत नाही वर्षभर, त्यामुळे तुम्हाला हा भरून ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला तुमच्या जे काही तुम्ही धान्य आहे, गहू घेतला असेल तर त्याच्यामध्ये ते सगळं मिक्स करून टाकायचं आहे. नंतर जे लिंबाची पानं होती, लिंबाचं ढाळं होतं, तो लिंबाचा ढाळा थोडा घ्यायचा आहे. लिंबाचा ढाळा तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्यातील थोडासा तुमच्या देवघरासमोर आणायचा आहे, हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत आणि तुम्हाला त्याच्यावरती 16 वेळा श्री सुक्तम व एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. 16 वेळा श्री सुक्तम, त्याच्यावरती लिंबाच्या ढाळ्यावरती तुम्हाला 16 वेळा श्री सुक्तम व एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण शक्य होत नाही, तुम्हाला झालं नाही, युट्यूबला लावून द्या किंवा व्यंकटेश स्तोत्राचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि त्याच्यातील थोडा पाला तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे आणि राहिलेला सगळा आपण जो धान्य साठवलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिक्स करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने त्या लिंबाच्या ढाळ्याचा तुम्हाला प्रयोग करायचा आहे, उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील धनधान्यात कधीच कमतरता पडत नाही. माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या घरावरती राहतो, अन्नपूर्णा मातेचा वरदहस्त देखील आपल्या घरावरती राहत असतो. आता जी साखर घाट आहे ते प्रत्येकाने थोडं थोडं तुम्हाला आवडत नसेल थोडा थोडा तुकडा घ्या. प्रत्येक घरातील प्रत्येक सदस्यांनी थोडा थोडा तुकडा खाऊन त्याच्यावरती पाणी प्यायचं आहे. असं केल्यामुळे उष्णतेचा देखील आपल्याला त्रास होत नाही. आणि बाकीची साखर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खाऊन टाका, नाही तर ती प्रसाद म्हणून तुम्ही चहामध्ये जरी वापरले ते तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने साखर गाठ संपवून टाकायची आहे. तुम्हाला समजलंच असेल तर हार वगैरे आहे ते तुम्ही निर्माल्याला टाकू शकता. बाकीच्या ज्या वस्तू आहेत तुम्हाला जसं की सांगितलं आणि गुढी कशी हलवायची ते देखील तुम्हाला समजलेलं आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे 3 वेळा आणि नंतर तुम्हाला गुढी हलवायची आहे. आणि गुढी सायंकाळी 4-4:30च्या दरम्यान तुम्हाला गुढी उतरवून घ्यायची आहे. तुम्हाला समजलंच असेल, अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.